पोळी भाजी खायचा कंटाळा आलाय आणि हलकं फुलकं आणि छानसुद्धा खाऊशी वाटते. चला तर पटकन बनवूया Rajma chawal. आता इथे मी दोन वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तो बासमती राईस छान दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आता या तांदळामध्ये तांदूळ बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आणि वीस मिनिटांसाठी तो भिजत ठेवायचा आहे. आता तोपर्यंत आपण राजमा बनवून घेऊया. आता इथे मी राजमा घेतलेला आहे. तो राजमा मी रात्रभर भिजवला आहे आणि सकाळी त्याला तीन ते चार शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतला आहे. राजमा शिजवताना त्यामध्ये फक्त मी पाणी घातलं होतं, मीठ किंवा कोणतेही मसाले घातले नव्हते. आता हे जे राहिलेलं पाणी दिसतंय तो आपण स्टॉक म्हणून ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, म्हणून ते टाकून द्यायचं नाही. ग्रेव्हीसाठी इथे मी तीन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. कच्चा कांदा घ्यायचा आहे. पाच ते सात लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता याचं छान वाटण करून घेऊया. आता ग्रेव्हीसाठी सगळ्यात आधी मी पॅनमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन विलायची, दोन काळी मिरी आणि दोन लवंग असं सगळे गरम मसाले घेतलेले आहेत. गरम मसाले थोडेसे गरम झाले की त्यामध्ये घालायचा आहे एक बारीक कापून घेतलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आता त्यामध्ये घालायचं आहे आपण तयार करून घेतलेलं वाटण. वाटणसुद्धा छान परतून घ्यायचं आहे. वाटण परतत आलं की त्यामध्ये घालायचं आहे दोन टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरीसुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथे मी उकडलेल्या राजमामधला अगदी दोन ते तीन चमचे राजमा म्हणजेच अर्धी वाटी राजमा साईडला काढून घेतलेला आहे. हा राजमा आपण स्मॅश करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून झाला. आता त्यामध्ये घालूया एक चमचा मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा Rajma masala आणि एक चमचा धने पावडर घालायची आहे. आता Rajma masala जर तुमच्याकडे नसेल तर गरम मसाला तुम्ही दोन चमचे घातलात तरी चालेल. हे सर्व ड्राय मसाले छान परतून घेऊया. मसाले परतून झाले की आपण घालायचं इथे राजमा. राजमा हा त्याच्या स्टॉक सकट घालायचा आहे. भाजी मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी स्मॅश केलेला राजमा. स्मॅश केलेला राजमा घातल्यामुळे भाजीला छान थिकनेस येतो आणि भाजी व्यवस्थित मिळून येते. आता हे सर्व पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे, किती थिक आणि किती पातळ, यानुसार आपण पाणी घालणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात अर्धा ग्लास पाणी घातलं होतं, तेच मिक्सरचं भांडं विसळून मी या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. शक्यतो या ग्रेव्हीमध्ये पाण्याचा वापर कमीच करा, कारण खूप पातळ भाजी चांगली वाटत नाही. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
आणि आता यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे ही भाजी छान उकळून घ्यायची. भाजीला छान उकळी आलेली आहे. झाकण काढून घेऊया. हे पहा काय मस्त रंग आलाय भाजीला. कोथिंबीर गार्निश करून घेऊया. झाली की नाही मस्तपैकी झटपट अशी राजमा भाजी तयार, तेही अगदी कमीत कमी साहित्यात. आता गरमागरम राईस करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये चार वाटी पाणी घेतलेलं आहे. चार वाटी या अंदाजाने की आपण जर दोन वाटी तांदूळ घेत असू तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी इथे चार वाटी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता भिजत घातलेला जो तांदूळ होता त्यातलं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि फक्त हा तांदूळ या पाण्यामध्ये घालायचा आहे. एक चमचा साजूक तूप घालायचं यामध्ये. साजूक तुपामुळे राईसला खूप छान फ्लेवर येतो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हे पहा मस्त उकळी आलेली आहे या तांदळाला. आता हे बबल्स थोडे कमी झाले म्हणजेच यातलं पाणी आटलं की आता यावरती आपण ठेवणार आहोत झाकण. अगदी दोन ते तीन मिनिटे आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून पाहूया. हे पहा मस्तपैकी आपला लॉंग राईस तयार आहे. आता हा राईस तुम्ही राजमाबरोबर असाच सुद्धा खाऊ शकता, पण मला यामध्ये जिऱ्याची फोडणी घालायची आहे, म्हणून मी इथे दुसऱ्या पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप नसेल वापरायचं तर तेल वापरलं तरी चालेल. त्यामध्ये घालायचं भरपूर असं जिरं, भरपूर म्हणजे मी एक चमचा जिरं घातले. दोन हिरव्या मिरच्या मधून स्लीट करून घातलेल्या आहेत. जिरं छान फुललं की मग आता ही फोडणी आपण भातावरती घालायची आणि भात छान मिक्स करून घ्यायचा आहे. किचनमध्ये सर्वत्र मस्त सुहास दरवळतो या राजमा चावलचा. पटकन सर्व करूया आणि खायला घेऊया गरमागरम Rajma chawal. आणि आता राजमा चावलची सोपी आणि सुटसुटीत रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा या पद्धतीने Rajma chawal नक्की ट्राय करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.